नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो टॉपिक पाहणार आहोत तो स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक आहे, कारण प्रत्येक स्पर्धा परीक्षांमध्ये या टॉपिकवर काही प्रश्न तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. म्हणजे हा टॉपिक फक्त तुमचे मार्क्स वाढवत नाही तर तुमची रँक सुद्धा ठरवतो. तर अशा या टॉपिकमधील काही महत्त्वाचे प्रश्न आपण इथे पाहणार आहोत, ज्याने तुम्हाला ही सरळ व्याजाची कन्सेप्ट पूर्णपणे समजून जाईल आणि यावर विचारलेला कसाही प्रश्न असेल तो तुम्हाला सोडवता येईल. सुरुवात करूया यातील काही महत्त्वाच्या संकल्पनांपासून. पहा इथे काय दिले आहे, सरळ व्याजातील संकल्पना आणि महत्त्वाची सूत्रे. तर इथे पाहू शकता व्याजाचे मुख्य घटक, की कॉम्पोनंट्स. पहिला घटक आहे मुद्दल, ज्याला प्रिन्सिपल असं सुद्धा म्हटलं जातं. काय आहे बरं मुद्दल? जी रक्कम व्याजाने घेतली किंवा दिली जाते तिला मुद्दल म्हणतात. ही अशी रक्कम आहे जी व्याजाने घेतली किंवा दिली जाते. दुसरा घटक आहे दर, ज्याला रेट असं म्हणतात. दसा दशे या पद्धतीमध्ये हा दिलेला असतो, म्हणजे दर साल, दर शेकडा. तर पहा इथे काय दिले आहे दरबद्दल. दर 100 रुपयांवर एका वर्षासाठी आकारले जाणारे व्याज म्हणजे व्याजाचा दर होय. एका वर्षासाठी दर 100 रुपयावर आकारला जाणारा व्याजाचा हा दर असतो, लक्षात ठेवा. तिसरा घटक आहे काळ, ज्याला मुदत असंही म्हटलं जाईल, इंग्लिशमध्ये याला टाइम म्हटलं जाईल. व्याजासाठी लागणारा वेळ जो वर्ष, महिने किंवा दिवसात मोजला जातो, हा वेळ असतो. जो व्याजासाठी लागणारा वेळ असतो तो वर्षात असू शकतो, महिन्यामध्ये असू शकतो किंवा दिवसांमध्ये सुद्धा दिलेला असू शकतो. आता या तीनही घटकांचा वापर करून सरळ व्याजाचे हे सूत्र बनते. तर इथे पहा, सरळ व्याज म्हणजे काय? मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. आता याला लक्षात ठेवण्याकरिता आपण याला कदम भागिले 100 असं सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे सरळ व्याजाचं हे सूत्र सुद्धा आपण लिहू शकतो. क म्हणजे काय? काळ. द म्हणजे काय? तर दर. आणि म म्हणजे काय? मुद्दल. अशा पद्धतीने कदम भागिले 100 असे सुद्धा तुम्ही त्याला लक्षात ठेवू शकता. पुढे पहा इथे काय दिलं आहे, रास बरोबर असते मुद्दल प्लस व्याज. रास म्हणजे काय असते? मुद्दल, जी आपण प्रिन्सिपल, जी रक्कम आपण व्याजानं घेतली किंवा दिली होती ती मुद्दल, आणि मिळालेले हे व्याज, सरळ व्याज, या दोघांची जर बेरीज केली तर तुम्हाला जी एकूण रक्कम मिळते तिला रास असं म्हटलं जातं. पहा इथे काय दिलंय, मुदत संपल्यानंतर परत करायची एकूण रक्कम म्हणजे रास. ज्यावेळी घेतलेल्या व्याजाची मुदत संपते त्यानंतर जी परत करायची एकूण रक्कम असते, ज्याच्यामध्ये व्याज सुद्धा असणार आणि घेतलेली रक्कम सुद्धा असेल, दोघांचं मिळून काय बनेल? ही रास बनेल. कालावधीची गणना. काळ दिवसात असल्यास, उदाहरण 219 दिवस, तर त्याला 365 ने भागून वर्षात रूपांतरित करून घ्यावे. म्हणजे 219 दिवस असं दिवसात कालावधी दिला असेल तर एकूण वर्षातील दिवस किती? 365. तर या दिवसांना 365 दिवसांनी जर भागले तर तुम्हाला त्याचे वर्षात रूपांतर पाहायला मिळेल. हे वर्षातील रूपांतरच तुम्हाला या सूत्रामध्ये तुम्हाला वापरावे लागेल. शोधायची बाब, आता सरळ व्याज शोधायचं असेल तर आत्ताच आपण पाहिलं PRT म्हणजेच कदम भागिले 100. रास आत्ता आपण इथे पाहिलं मुद्दल प्लस व्याज, आणि मुद्दल काढायचे असेल तर व्याज गुणिले 100 भागिले दर गुणिले काळ. तर हे न लक्षात ठेवता आपण सरळ व्याजाचं एकच सूत्र लक्षात ठेवू, जे आपण इथे पाहिलं कदम भागिले 100, आणि याचा वापर करून प्रश्नांची उत्तरे आपण काढण्याचा प्रयत्न करूया. आता आपण शिकलेल्या संकल्पनांच्या आधारे आणि सूत्राच्या आधारे या प्रश्नाला सोडवण्याचा आपण प्रयत्न करूया. पहा काय दिले आहे या प्रश्नामध्ये. 5000 रुपये मुद्दलाचे दसादशे 5 दराने 6000 रुपये रास होण्यासाठी किती कालावधी लागेल? तर दिलेल्या घटकांना आपण लिहून घेऊया. पहा, क, द, म याच्या काय काय किमती दिल्या आहेत त्या सर्व आपण इथे लिहून घेऊया. पहा, 5000 रुपये मुद्दलाचे, 5000 रुपये ही काय आहे मुद्दल, दसादशे 5 दराने दर दिला आहे 5, लक्षात ठेवा हा कधीही पर्सेंटेजमध्येच असतो. 6000 रुपये रास होण्यासाठी, इथे क कालावधी नाही सांगितलेला, इथे रास सांगितली आहे जी आहे 6000 रुपयांची. आणि तुम्हाला माहित आहे रास कशी बनते, याच्यामध्ये मुद्दल आणि व्याज यांची एकत्रित बेरीज असते. आता या प्रश्नामध्ये दिलेले सर्व घटक आपण लिहून घेतले आहेत. आता या घटकांचा वापर करून आपण कालावधी काढण्याचा प्रयत्न करूया. आता इथे पहा, ही रास दिली आहे, रास बरोबर 6000 रुपये जे बनते मुद्दल आणि व्याजने. आता इथे 6000 रुपये बनले आहेत मुद्दल आणि व्याजने, ज्यापैकी मुद्दल आहे 5000 रुपये. मग हे 5000 रुपये मी लिहून टाकतो. 5000 रुपये आणि व्याज याचे बनणार आहेत मिळून 6000 रुपये. आता मला सांगा 5000मध्ये किती रुपयांचे व्याज टाकले तर 6000 बनेल? सिंपल आहे, इथे व्याज असलं पाहिजे 1000 रुपये, इथे व्याज असले पाहिजे 1000 रुपये. पहा, मग या गोष्टींचा आपण वापर करूया या सरळ व्याजाच्या सूत्रामध्ये. सरळ व्याज बरोबर असते कदम भागिले 100, यांच्यामध्ये काय असेल गुणाकार. आता या सर्व गोष्टींचा आपण या फॉर्म्युलामध्ये वापर करूया. व्याज दिले आहे 1000, इथे लिहितो मी 1000 रुपये. क म्हणजे कालावधी दिलाय का नाही दिला, क ला तसंच ठेवूया. The दिला आहे 5, दर म म्हणजे मुद्दल 5000 रुपये दिली आहे, आपण लिहून घेऊया 5000 रुपये. ओके, आता पुढे आहे भागिले 100. आता इथे छेदातील 2 झिरो या अंशातील 2 झिरोंसोबत कट करायचे.
आणि उरलेल्या ज्या गोष्टी आहेत 5 गुणिले 50 हे क सोबत काय करतायत बरं, गुणाकार करत आहेत. तर मग त्यांना इकडे घेऊन येताना म्हणजे दुसऱ्या बाजूला घेऊन येताना त्यांना भागाकारामध्ये आणायचं. म्हणजे कसं लिहायचं याला, हे 1000ला आपण जशाच तसे लिहून घेऊ, 1000 भागिले हे 5 गुणिले 50 जे आहे ते गुणाकारामधले इथे जाईल भागाकारामध्ये, 5 गुणिले 50 आणि पलीकडे कोण राहिले फक्त क. इथे 0 आणि हे 0 कट होऊन जातात. आता उरलेल्या गोष्टींना कट करूया आपण. हे बघा 5 एके 5, 5 दुने 10, हे 0 जशास तसे इथे वापरायचे. त्यानंतर परत 5 एके 5 आणि 5 चौक 20, क बरोबर आले 4 म्हणजे 4 वर्ष असेल. इथे पहा हे आपलं उत्तर बरोबर आहे. पहा या प्रश्नामध्ये आपण काय केलं, सुरुवातीला दिलेल्या प्रश्नामधील सर्व महत्त्वाच्या गोष्टींना हायलाईट केले. आपल्या फॉर्म्युलानुसार क, द, म याच्या किमती काढण्याचा प्रयत्न केला, दिलेल्या प्रश्नांच्या आधारे या किमती लिहिण्याचा प्रयत्न केला. ओके, त्यानंतर आपल्याला या प्रश्नामध्ये दिली होती रास. आपल्याला माहीत आहे रास जी पण काय असेल ती बनते मुद्दल आणि व्याज याने. यापैकी मुद्दल दिली होती जी होती 5000 रुपये, रास दिली होती 6000 रुपये. रास बनण्याकरिता मुद्दल आणि व्याज लागतं, ज्यापैकी मुद्दल आहे 5000 प्लस व्याज जे दिले नव्हतं ते किती असेल, 5000 प्लस किती असेल ज्यावेळी 6000 बनतील, तर 5000 प्लस 1000 असेल जी असेल आपली इथे व्याज. आणि या व्याजालाच आपण या सूत्रामध्ये ठेवलं, व्याज ठेवलं सूत्रामध्ये, क माहीत नव्हतं, दर ठेवला, मुद्दल ठेवली आणि आपण या झिरोंना कट केलं, अंशातील आणि छेदातील उरलेल्या गोष्टींना आपण इकडे घेऊन आलो, ज्याला ट्रान्सपोजिशन असं म्हटलं जातं. त्यावेळी हा गुणाकारामध्ये असलेले क सोबत हे गुणाकारामध्ये असलेल्या संख्या इकडे आल्यानंतर 1000 सोबत भागाकारामध्ये गेल्या. 0 0 परत अंशातले आणि छेदातले कट झाले आणि उरलेल्या संख्यांचा आपण भागाकार केला, त्यांना सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये लिहिलं आणि आपलं उत्तर मिळालं क बरोबर 4, म्हणजे क म्हणजे कालावधी आहे तर 4 म्हणजे 4 वर्ष, हे आपलं उत्तर इथे आलेलं आहे. आता हा सारख्याच प्रकारचा प्रश्न आहे, व्हिडिओला पॉज करायचा आहे आणि प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता मी याचं पूर्ण उत्तर तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे जर तुम्ही सोडवलं नसेल तर व्हिडिओला आत्ताच पॉज करा, स्वतःहून सोडवण्याचा प्रयत्न करा आणि आलेलं उत्तर शेवटी मी दिलेल्या उत्तरासोबत टॅली करा, चेक करा. तर तुम्ही इथे पाहू शकता हे या प्रश्नाचे उत्तर आहे. 5 दर दिला होता, दर 5 वर्षाचा कालावधी दिला होता आणि 1000 रुपये सरळ व्याज म्हणून सांगितले होते. मुद्दल इथे काढायची होती, दिलेल्या गोष्टी मी फॉर्म्युलामध्ये ठेवल्या आणि माझे उत्तर आले 4000 रुपये. जर तुमचे सुद्धा उत्तर 4000 रुपये आले असेल तर खूप छान, कमेंटमध्ये नक्कीच थंब टाका, म्हणजे मला समजेल की किती विद्यार्थ्यांना हे जमले आहे. आता पुढील प्रश्न, परत व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि स्वतःहून सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
ज्यांचे उत्तर आले आहे ते इथे उत्तर चेक करू शकतात आणि ज्यांचे आले नाही त्यांनी इथे लक्ष द्या. गणेशला दसादशे 10 दराने, दर होता 10, काही मुद्दलाचे मुद्दल माहीत नाहीये. 5 वर्षाचे 5 वर्ष कालावधी, सरळ व्याज 2500 रुपये मिळाले. सरळ व्याज दिले 2500 रुपये, तर त्याने किती मुद्दल बँकेत ठेवलेली होती? मुद्दल सांगितलेली नाहीये. दिलेल्या गोष्टींना आपण परत सूत्रामध्ये ठेवले. 2500 रुपये सरळ व्याज होते. क कालावधी होता 5 वर्षाचा, दर होता 10चा, म मुद्दल माहीतच नाही तशीच राहू दिली आणि भागिले 100. इथे 0 0 कट झाले आणि 5ने 10ला कट केले, 5 1 5, 5 2 10, उरलेला हा 2 इकडे येतो आणि मशी हा भागाकार करत होता त्यामुळे इकडे आल्यावर तो गुणाकार करतो. 2500 गुणिले 2 होतात 5000 रुपये आणि माझे हे उत्तर येऊन जाते. माझी अपेक्षा आहे बहुतेक विद्यार्थ्यांना हे समजलंच असेल. पुढील प्रश्नही तुम्ही प्रयत्न करत राहा. शेवटी प्रयत्नांतीच तुम्हाला ह्या सर्व गोष्टी समजून येतील. आता व्हिडिओला पॉज करा आणि स्वतःहून सोडवण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही इथे पाहू शकता या प्रश्नाला कसे सोडवलं आहे. इथे दिलेल्या गोष्टी लिहून घेतल्या. क द म, ज्याच्यामध्ये मुद्दल 5000 दिली आहे, दर 10 दिला आहे, रास दिली आहे 7000 रुपयांची. रास माहिती व्याज आणि मुद्दल याने बनते. यातली मुद्दल जी आहे ती 5000 दिली होती, त्यामुळे व्याज जे बनलं ते बनले 2000, कारण 5000 आणि 2000 7000 बनतात. आता दिलेल्या गोष्टींना मी या फॉर्म्युलामध्ये ठेवलं, सूत्रामध्ये ठेवलं. सरळ व्याज बरोबर कदम भागिले 100. सरळ व्याज होते 2000 रुपये. क कालावधी माहीत नव्हता, दर 10 होता आणि मुद्दल होती 5000 रुपये भागिले 100. हे 2 0 या 2 झिरोंसोबत कट झाले. उरलेल्या या गोष्टी ज्या मल्टिप्लायमध्ये होत्या इकडे आल्यानंतर या डिवाइडमध्ये गेल्या. 2000ला डिवाइड केल्यानंतर यातील परत 2 0, हा एक आणि हा एक, या 2 झिरोसोबत कट झाले. उरलेले हे 20 5 सोबत कट झाले, 5 1 5 आणि 5 चोक 20. क बरोबर राहिले फक्त 4, ज्या आपलं उत्तर आलेलं आहे. किती विद्यार्थ्यांचे हे उत्तर बरोबर आले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये विक्टरी हा सिम्बॉल दाखवायचा आहे. आता पुढील प्रश्न परत एकदा व्हिडिओ स्टॉप करून सॉल्व्ह करायचा प्रयत्न करायचा आहे. पहा, या प्रश्नाचे उत्तर 4 असे आले आहे. याच्यात ज्या किमती दिल्या होत्या त्या लिहिल्या आपण. कालावधी 5 वर्ष, दर माहीत नव्हता किती तो काढायचा होता, मुद्दल 25,000 होती आणि सरळ व्याज 5,000 रुपये असं दिलं होतं. दिलेल्या सर्व गोष्टींना या सूत्रामध्ये ठेवलं आणि मग काय केलं, क म्हणजे होते 5, द माहीत नव्हता, मुद्दल 25,000 भागिले 100, 100चे 2 0 आणि 25,000चे 2 0 कट झाले. उरलेले हे 250 आणि हे 5 हे काय होतील, या दुसऱ्या साईडला येण्याचा प्रयत्न करतील. हे द सोबत दर सोबत हे गुणाकारामध्ये होते, इकडे आल्यानंतर हे 5,000 सोबत हे डिवाइडमध्ये जातील. 5 गुणिले 250 इथे 0 0 परत कट झाले. उरलेले 5 आणि हे 500 हे कट झाले तर 100 उरतात आणि 25 आणि हे 100 कट झाले तर 25 एक 25 आणि 25 चोक 100 असे 4 उरले. द बरोबर राहिले 4. इथे आपलं उत्तर आले हे 4 4 दसा दशे.
हा प्रश्न पहा काय दिले आहे इथे, 12.1/2 दराने 6,000 रुपयांचे सरळ व्याज 3,700 रुपये होण्यासाठी, सरळ व्याज 3,750 रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? कालावधी काढायचा आहे. दिलेल्या गोष्टींना आपण लिहून घेऊया. क, द, म. पहा इथे दर दिला आहे 12.1/2. ज्यावेळी असं दिलेलं असतं याला मिक्स फ्रॅक्शन म्हणायचं, याला सॉल्व्ह करून घ्यायचं, इम्प्रॉपर करायचं. याला कसं करतो आपण? याला 12 गुणिले 2 आणि आलेल्या गुणाकारासोबत हा अंश याची बेरीज करतो. तर काय येतं बरं, 12 दुने 24 आणि 1 25, 25 भागिले 2 हे आपलं दर आला. पुढे 6,000 रुपयांचे, 6,000 रुपये काय असेल बरं, ही असेल मुद्दल 6,000 रुपये आणि सरळ व्याज दिला आहे 3,750, सरळ व्याज दिले आहे 3,750 रुपये. यासाठी किती कालावधी लागेल? कालावधी काढायचा आहे. आता या सर्व गोष्टींचा वापर करून तुम्ही या प्रश्नाला सोडवायचा प्रयत्न करा. या व्हिडिओला पॉज करा आणि दिलेल्या सर्व गोष्टी सरळ व्याजाच्या फॉर्म्युलामध्ये ठेवून प्रश्नाचं उत्तर काढायचा प्रयत्न करा. तर पाहू शकता इथे काय केले, या सूत्रामध्ये या सर्व किमती ठेवून दिल्या. सरळ व्याज होते 3,750, क माहीत नव्हता कालावधी, दर 25 भागिले 2, मुद्दल 6,000 आणि भागिले 100, 100चे 2 0 6,000च्या 2 0 सोबत कट झाले. 2 ने या 60 उरलेल्या 60ला कट केले तर हे झाले 30. 25 गुणिले 30 याला या साईडला घेऊन आल्यानंतर हे गुणाकारामधले गेले भागाकारामध्ये, हे 0 परत कट झाले. 3 ने आणि 25ला याला भाग दिला आणि उत्तर आले 5, जे ऑप्शन नंबर 4 मध्ये दिसत आहे. आता हा प्रश्न पहा. हा प्रश्न थोडा लक्षपूर्वक पहा. हा प्रश्न फक्त दिसायला मोठा आहे, मात्र याचे उत्तर खूप सोपे आहे. याला समजून घेण्याकरता थोडा वेळ लागतो, मात्र एकदा याला समजल्यानंतर यासारखे प्रश्न तुम्हाला सहज जमतात. पहा इथे काय दिलं आहे, रमेश व सुधाने एका वर्षाकरिता सारखीच रक्कम वेगवेगळ्या ठिकाणी ठेव म्हणून ठेवली. बघा इथे दोन व्यक्ती आहेत, एक आहे रमेश आणि दुसरी आहे सुधा. दोघांनाही काही पैसे ठेवलेले आहेत आणि एका वर्षाकरिता, म्हणजे दोघांसाठी पण आपण क, द, म हे लिहून घेऊया. पहा इथे आता इथे काय दिलं आहे, एका वर्षाकरिता, दोघांनी पण एकाच वर्षाकरिता, म्हणजे कालावधी दोघांचाही एक वर्षच आहे, लक्षात घ्या.
सारखी रक्कम किती मुद्दल आहे ती त्यांनी सांगितली आहे का? नाही, त्याला आपण एक्स पकडूया. तसेच प्रश्नामध्ये पुढे पहा, रमेशला दसादशे 8 दराने आणि सुधाला 7.5 दराने व्याज मिळाले. तर इथे दर लिहून घेऊया. रमेशला 8 दराने, 8 दर, तर सुधाला 7.5 दराने व्याज मिळाले. आता हे पहा, इथे खूप महत्त्वाचं एक वाक्य दिले आहे. जर रमेशला सुधापेक्षा 500 रुपये जास्त मिळाले असतील तर रमेशने किती रक्कम बँकेत ठेवली होती? पहा, याचा अर्थ काय होतो, जर आपण या दोघांचीही रास म्हणजे मुद्दल प्लस व्याज हे जर पाहिली तर यामध्ये तुम्हाला हे दिसेल की जी पण सुधाची रास होती, जे सुधाला मिळालेले पैसे होते त्यापेक्षा रमेशला 500 रुपये जास्त मिळाले. म्हणजे सुधाच्या पैशांपेक्षा 500 रुपये कुणाला जास्त मिळाले? रमेशला. आता एक गोष्ट इथे लक्षपूर्वक पहा, रास बनलेली असते मुद्दल आणि व्याजाने, मुद्दल आणि व्याजने. यापैकी पहा, दोघांचीही मुद्दल तर सेम आहे, दोघांचीही मुद्दल सेम आहे. फरक जो पडलाय या 500 रुपयांचा तो कशामुळे पडलाय? व्याजमुळे. हा व्याजचा फरक पडण्यामागचं कारण व्याजमधील हे दर पहा, कारण कालावधी तर दोघांचाही सेम आहे, दोघांनीही एका वर्षाकरिताच ठेवलेला आहे, दोघांनीही सेम रक्कम ठेवलेली आहे. फरक कुठे आहे? दरामध्ये फक्त. कारण तुम्हाला माहित आहे सरळ व्याज, व्याजाचा फरक जो आहे तो सरळ व्याज जर मी इथे लिहिलं, सरळ व्याज बरोबर काय असते? सरळ व्याज बरोबर क द म भागिले 100. म्हणजे व्याज पूर्णपणे अवलंबून असतो या कालावधीवर, दरवर आणि मुद्दलवर. यापैकी कालावधी आणि मुद्दल या तर दोन्ही गोष्टी सेम आहेत, फक्त फरक आहे या दरमध्ये. मग आपण काय करूया, दरचा जो फरक आहे जो आहे 0.5, कसा काढला? 8 मधून जर 7.5 कमी केले तर उरतो हा फरक 0.5. तर या 0.5 या दराने 500 रुपयांचा व्याज बनण्यासाठी किती रक्कम ठेवावी लागेल हे आपण काढूया. आणि कालावधी असेल 1 वर्ष. चला इथे ठेवूया सरळ व्याज. मला 500 रुपये व्याज बनवायचं आहे, त्यासाठी मला कालावधी 1 वर्षाचा वापरायचा आहे. दर मला माहीत आहे 0.5चा दर मला ठेवायचा आहे आणि मुद्दल ही मला काढायची आहे भागिले 100. आता इथे काय होईल, इथे कोणतीच गोष्ट कट होत नाही न्यूमरेटर डिनॉमिनेटरमध्ये, म्हणून काय करणार, या गोष्टी मी इकडे घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. 0.5 गुणिले 1 म्हणजे 0.5, ते काय होईल इकडे येईल. हे आहे इथे मल्टिप्लिकेशनमध्ये, त्यामुळे इकडे आल्यावर हे 500ला जाईल डिवाइडमध्ये. आता 1 गुणिले 0.5 म्हणजे 0.5 म्हणजे 0.5 फक्त लिहून टाकतो. आणि त्यासोबतच इथे अजून एक आहे, ते आहे डिवायडेड बाय 100. हा डिवायडेड बाय 100 आहे म सोबतचा, तो इकडे गेल्यानंतर डिवाइडमधला कुठे जाईल, मल्टिप्लायमध्ये, आणि इथे येईल 500 गुणिले 100. ओके, हा गुणाकारामध्ये जाईल, भागाकारामध्ये असलेला म सोबत भागाकार इकडे गेला तर हा गुणाकार करेल आणि समोर राहील फक्त म.
आता काय करायचं बरं, इथलचा हा पॉईंट काढून टाकूया, म्हणजे या पॉईंटला एका प्लेसनं पुढे घेऊन जाऊया. या नंबरमध्ये पण शेवटी पॉईंट असतो, त्या पॉईंटला आपण पुढे घेऊन जाऊया. आता पहा काय होईल त्यामुळे, या 500चे बनतील 5000 गुणिले 100 आणि भागिले आता इथे राहील फक्त 5, बरोबर असेल ही म. आता इथे डिवाइड करूया. बघा 5 एके 5, 5 एके 5, इथे राहिले 3 0 जे देऊन टाकले. आता हे 1000 गुणिले 100 काय उत्तर येईल बरं? 1000 गुणिले 100 सिंपल आहे. हे किती झिरो आहेत? 3 झिरो आणि हे 2 असे मिळून 3 आणि 2 5 0 लिहून टाका. 1 2 3 4 5 आणि याचे ग्रुप बनवला तर हा होतो 1 लाख रुपये. कुठे आहे ऑप्शन आहे? इथे आहे बघा, हे हजार हे लाख. पहा हा प्रश्न खूप महत्त्वाचा होता, परत एकदा रिवाइज सांगत आहे. रमेश आणि सुधाबद्दल दिले होते, त्यांनी एका वर्षाकरिता सारखीच रक्कम, कालावधी सेम होता, मुद्दल सुद्धा सेम होती, ठेव म्हणून ठेवली. फरक कशामध्ये होता? दरामध्ये. रमेशला मिळाला होता 8चा दर, तर सुधाला जो मिळाला होता तो 7.5चा दर. हा व्याजाचा दर त्यांच्या रास यामध्ये 500 रुपयाचा फरक निर्माण करतो. म्हणजे रमेशला सुधापेक्षा 500 रुपये जास्त मिळाले, कारण रमेशचा दर पण जास्त आहे. पहा ना किती रुपये जास्त होता, 0.5 रुपये. मग आपण हेच काढलं की जर 0.5चा जर दरामधील असलेला फरक 500 रुपयाचे व्याज तयार करते, कारण मुद्दल तर दोघांची सेम आहे, व्याजामध्ये फरक पडलाय, तर किती मुद्दल ठेवलेली असेल त्यावेळी ह्या 0.5चा दर 500 रुपयाचं व्याज तयार करेल. म्हणून आपण या सरळ व्याजाच्या फॉर्म्युलामध्ये, सूत्रामध्ये या सर्व किमतींना ठेवलं आणि काय केलं, याला सोडवण्याचा प्रयत्न केला. तर आपल्याला मिळाले मुद्दल बरोबर 1 लाख रुपये. 1 लाख रुपये मुद्दल ठेवली असेल, या दोघांच्या व्याजामध्ये 500 रुपयांचा फरक आपल्याला पाहायला मिळेल. हा प्रश्न तुम्ही स्वतःहून सोडवू शकता. या व्हिडिओला पॉज करा आणि स्वतःहून सोडवण्याचा प्रयत्न करा. पहा इथे या प्रश्नामध्ये दिलेल्या गोष्टी मी इथे लिहून घेतल्या. 5 दराने, दर होता 5, 3 वर्ष, कालावधी 3 वर्ष, 1500 रुपये व्याज होते, सरळ व्याज लिहिले 1500 रुपये. तर रक्कम किती म्हणजे मुद्दल किती हे काढायचं होतं. दिलेल्या गोष्टींना या सूत्रामध्ये लिहिलं आणि कट होणाऱ्या गोष्टी इथे कट केल्या. 5 एके 5, 5 दुने 10, राहिलेला 0 देऊन टाकला. या गोष्टींना इकडे ट्रान्सफर केलं, ट्रान्सपोजिशन केलं. ज्यावेळी म सोबत डिवाइड करत असेल तर इकडे आल्यानंतर हे गुणाकारामध्ये जाईल आणि 3 जे मल्टिप्लाय करत होते ते इकडे आल्यानंतर डिवाइडमध्ये जाईल. हे 3 आणि 15 एकमेकाला कट करतात, 3 एके 3 आणि 3 5 15, हे 2 0 देऊन टाकले. 500 गुणिले 20 यांचा गुणाकार केला, 5 दुने 10 आणि उरलेले हे 3 0 लिहून टाकले. माझी मुद्दल आली 10,000 रुपये.
आता हा प्रश्न पहा, काय दिला आहे? दसादशे 25 दराने दर दिला आहे. 25 दराने सरळ व्याजाने दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील? दाम दुप्पट व्हायचे म्हणजे जी पण काही मुद्दल दिली असेल ती डबल होणार आहे. आता दिलेल्या गोष्टींना परत लिहून घेऊया. बघा, आपल्याला लागते क, द आणि म. क म्हणजे कालावधी सांगितलाय का, किती वर्ष लागतील म्हणजे कालावधी काढायचा आहे. इथे सांगितलंय 25 दराने दर दिला आहे. इथे मुद्दल दिली आहे का? नाही, म्हणून मी त्याला एक्स पकडतो. आणि इथे ते म्हणतायत सरळ व्याजाने दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील, म्हणजे दिलेले पैसे डबल होण्यासाठी. मग दिलेले पैसे डबल होणं म्हणजे काय, रास जी आहे ती बनणार याच्या डबल म्हणजे 2x. तुम्हाला माहित आहे रासमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असतात, मुद्दल आणि दुसरे कोणते असते, व्याज. मुद्दल किती आहे याच्यामध्ये, एक्स. जर 2x बनायचं असेल तर व्याज सुद्धा किती लागेल, एक्स. म्हणजे जेवढी मुद्दल आहे तेवढंच व्याज बनायला पाहिजे. त्यावेळी तुमचं काय होईल, रास डबल बनेल. म्हणजे जेवढी मुद्दल ठेवली होती तेवढेच व्याज म्हणून तुम्हाला मिळाले पाहिजे. मुद्दल तेवढेच व्याज बनण्यासाठी किती वर्ष लागेल असं ते म्हणत आहेत. चला तर मग आपण याला फॉर्म्युलामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करूया. सरळ व्याज बरोबर क गुणिले द गुणिले म भागिले 100. आता इथे लक्ष द्या, इथे व्याज जो आहे तो पण एक्स आहे, एक्स. क कालावधी माहीत नाहीये, क कालावधी काढायचा आहे. द दर जो आहे तो आपण इथे लिहिला आहे 25 दराने, 25 दराने. म मुद्दल, मुद्दल सुद्धा एक्स आहे आणि भागिले 100. कट होणाऱ्या गोष्टी इथे कट करू, 25 एके 25, 25 चौक 100. आता इथे उरलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या पलीकडे घेऊन जाऊयात. हे बघा, हे एक्स आणि हे 4 हे काय होतील, पलीकडे जातील. आता हे एक्स आणि 4 ज्यावेळी या साईडला येतील त्यावेळी काय होईल पहा. इथे हे ऑलरेडी एक्स आहे, त्याला लिहून घेऊया. हे गुणाकारामध्ये क सोबत गुणाकारामध्ये असलेले एक्स या साईडला आल्यानंतर ते भागाकारामध्ये जाईल. तर या क सोबत भागाकारामध्ये असलेले 4 हे गुणाकारामध्ये जाईल, समोर राहिले फक्त क. आता काय होईल इथे, हे एक्स आणि एक्स एकमेकाला कट करतील. तर क बरोबर किती आले, 4 वर्ष. इथे हे ऑप्शन दिलेले नाहीये, आपण याला 4 वर्ष असं समजून घेऊया. 5 कट करूया तर आपले उत्तर येईल हे ऑप्शन नंबर 1 4. आता हा शेवटचा पण महत्त्वपूर्ण असा प्रश्न पहा. 3 वर्ष मुदतीत, 3 वर्षांची मुदत आहे, रुपये 1500 मुद्दलावर, 1500 मुद्दलावर मिळणारे सरळ व्याज हे 1200 रुपये मुद्दलावर, म्हणजे 2 मुद्दल दिले आहेत, मिळणाऱ्या सरळ व्याजापेक्षा 72 रुपयाने जास्त आहे. तर व्याजाचा दर किती? व्याजाचा दर विचारलाय, पण इथे 2 मुद्दल दिले आहेत, म्हणजे इथे 2 गोष्टी आहेत. ओके, तर मी त्यांना सेपरेटली लिहून घेतो. सेपरेटली आपण त्यांना लिहून घेऊया. पहिली आणि दुसरी केस, ज्याच्यामध्ये पहिल्या केसमध्ये क, द आणि म काय आहे ते लिहून घेऊया. इथे पण आपण क, द आणि म काय आहे ते लिहून घेऊया.
पहा इथे 3 वर्ष मुदतीत म्हणजे दोघांचाही कालावधी 3 वर्ष आहे. पुढे 1500 रुपये मुद्दलावर, पहिल्या याची मुद्दल आहे 1500 रुपये, दुसरी मुद्दल आहे 1200 रुपये मुद्दलावर, 1200 रुपये मुद्दल आहे. सरळ व्याजापेक्षा म्हणजे सरळ व्याजाबद्दल बोललेत आपण, दोघांचाही सरळ व्याज काय असेल ते लिहून घेऊया. सरळ व्याज आणि इथे पण सरळ व्याज. पहा इथे काय दिले आहे आता प्रश्नामध्ये, 1500 रुपये मुद्दलावर मिळणारे सरळ व्याज हे 1200 रुपये मुद्दलावर मिळणाऱ्या सरळ व्याजापेक्षा 72 रुपयाने जास्त. म्हणजे आपण याला असं लिहू शकतो की 1200वर मिळाले असेल जर एक्स, तर 1500वर त्या एक्स पेक्षा 72 रुपये जास्त मिळाले आहेत. आता इथे नीट समजून घ्या, हे बघा दोघांचाही कालावधी सेम आहे, दोघांचाही दर दिलेला नाही, मात्र दोघांचाही दर कसा असेल, सेमच असणार आहे. तिथे मुद्दलीमध्ये फरक पडलेला आहे ज्याचा परिणाम तुम्हाला व्याजमध्ये पाहायला मिळत आहे. आता या मुद्दलीमध्ये कितीचा फरक मिळाला आहे, 1500 मायनस 1200 किती येत आहे, 300 रुपये. 300 रुपयांचा हा जो मुद्दलमधला फरक आहे तो अधिकचं व्याज तयार करतोय, तो म्हणजे 72 रुपयाचं व्याज तयार करत आहे. तर याचा आपण वापर करूया. क आपल्याकडे कालावधी आहे, दर सारखाच आहे, द आपण तसंच ठेवूया, म मुद्दल 300 रुपये आहे ती ठेवूया आणि सरळ व्याज 72 असं ठेवूया. चला आपण ठेवून पाहूया. इथे मी लिहितो सरळ व्याज बरोबर क गुणिले द गुणिले म भागिले 100. किंमत ठेवतो, क कालावधी 3 वर्ष, द माहीत नाहीये, द काढायचा आहे, मुद्दल 300 रुपये आहे, व्याज किती आहे, व्याज आहे 72, इथे आहे भागिले 100. ज्या गोष्टी कट होतात त्या कट करूया. इथे 2 0, इथे 2 0 सोबत कट होतात. इथे राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत 3 आणि हे 3, हे गुणाकारामधले 3 इकडे आल्यानंतर काय होईल, भागाकारामध्ये जातील आणि मग इथे येईल 72 भागिले 3 गुणिले 3, 3 गुणिले 3 हे आले. पुढे कोण राहिलं फक्त द, दर. आता इथे यांना कट करूया 3च्या पाड्यामध्ये, ओके, किंवा यांचा दोघांचा गुणाकार तुम्ही डायरेक्टली इथे घेऊ शकता. काय रे या दोघांचा गुणाकार काय असेल, 3 गुणिले 3 किती इथे लिहिता येईल, 9, आणि याने 9ने आपण याला भाग देऊ, 9 1 9 आणि 9 8 72, म्हणजे दर तुमचा किती आला 8, जो इथे तुम्हाला 8% दिसत आहे. ऑप्शन नंबर 4 हे आपले इथे उत्तर असेल. आजचे जर सर्व प्रश्न समजले असतील तर एकच गोष्ट राहते, ती म्हणजे प्रॅक्टिस. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून या गोष्टींची प्रॅक्टिस करणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला यामध्ये आत्मविश्वास येणार नाही. त्यामुळे तुमचा सराव सुरूच ठेवा, कारण गणिताचा सराव हीच यशाची गुरुकिल्ली आहे.